ठाण्याला लागलेला गद्दारीचा कलंक पुसायचा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांना मतदारांची साथ. ठाणे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे या सच्चा शिवसैनिकाला मतदारांनी साथ दिली आहे. गद्दारांना धडा शिकवण्याची हीच वेळ असून ठाण्याला लागलेला गद्दारीचा कलंक आपल्याला पुसायचा आहे, अशी साद घालत विचारे यांनी जोरदार प्रचार केला. ठाणे लोकसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षात केलेली कामे, युद्धपातळीवर सुरू असलेले प्रकल्प, त्याचबरोबर भविष्यात नव्या दर्जेदार सुविधा देण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचा विश्वास विचारे यांनी मतदारांना दिला. यावेळी जागोजागी मतदारांनी तुफान प्रतिसाद देत विचारे यांचे स्वागत केले. यावेळी जिल्हा प्रमुख केदार दिघे, प्रवक्ता अनिश गाढवे, संपर्क प्रमुख सुभाष मस्कर, उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील, राजेंद्र महाडिक, समन्वयक संजय तरे, सहसमन्वयक राम काळे, विभाग प्रमुख वासुदेव भोईर, अरविंद भोईर, साईनाथ पाटील, मयूर पैलकर, प्रतीक राणे, जिवाजी कदम, युवा सेना अधिकारी किरण जाधव, राज वर्मा, महिला उपविभाग संघटक राजेश सुर्वे, सुनंदा देशपांडे, वैशाली शिंदे, युवासेना अति खडे, पूजा भोसले, विद्या कदम, ज्योती दुग्गल, उषा बोरुडे, गीता चव्हाण, कविता नार्वेकर, काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुहास देसाई, राष्ट्रवादी युवा अध्यक्ष विक्रम खामकर, महेश म्हात्रे, सरचिटणीस काँग्रेस आपचे सलुझा, संभाजी ब्रिगेडचे चंद्रशेखर पवार तसेच महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.